सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद येथील जय हिंद शोरूमचे मालक युनुस आगा यांचे लोणंद येथे हिरो होंडा गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय असून 2007 साली बोरावके ऑटो लाईन्स फलटण प्रॉपरायटर रुपाली महेश बोरावके व त्यांचे सहकारी साथीदारी यांच्यासोबत व्यवसाय भागीदारी करारनामा केला होता. यावेळी यांच्याकडून वर नमूद लोकांनी सुरक्षेपोटी त्यांच्या सह्यांचे कोरे चेक आपल्याजवळ ठेवले होते. कालांतराने युनुस आगा यांचे परस्पर चेक बाउन्स करून पैसे हडपण्याच्या उद्देशाने युनुस आगा यांच्या नावावर बोगस शेकडो गाड्या दाखवून त्या गाड्या परस्पर इतर सब डीलर्स यांच्यामार्फत विक्री करून त्याही गाड्यांच्या रकमा युनुस आगा यांच्या नावावर दाखवून त्यांना सदर चेक बाउन्स करत त्यांच्यावर लाखो रुपये कर्ज चढवले. याबाबत युनुस आगा यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्येस प्रवृत्त केले प्रकरणी बोरावके ऑटो लाईन्स फलटण व त्यांचे इतर सहभागी सहकारी यांच्या विरोधात माननीय जिल्हाधिकारी साहेब सातारा यांच्याकडे लोकशाही दिनानिमित्त तक्रार दाखल केली. या माध्यमातून बोरावके ऑटो लाईन्स फलटण यांच्याकडे कोणताही सावकारी परवाना नसताना देखील यांच्याकडून लाखो रुपयांचे व्याज वसूल केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यावेळी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सदर बोरावके ऑटो लाईन्स फलटण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची याचना केली आहे व न्याय मिळावा याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्ते, माझं नाव युनुस अब्दुल आगा, लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी हिरो सब डीलर बोरावकेचा सब डीलर असून माझी मोठी फसवणूक झालेली आहे. मला व्याजापोटी यांनी माझे 50 एक लाख रुपये लुटलेले आहेत.
कोणी?
बोरावके ऑटोलाईन्सनं लुटलेले आहेत. आणि कंपनीकडे तक्रार मागायला गेला असता कंपनीने ARD म्हणून नाकारलेला आहे. आमचा काही संबंध नाही, बोरावके ऑटोलाईन्स हे तुमचे ID आहेत असं म्हणून त्यांनी आम्हाला सगळं म्हणजे नाकारलेलं आहे आणि माझी इथं मोठी फसवणूक केलेली आहे. तरी मी लोकशाही दिनात तक्रार दाखल केलेली आहे आणि मला तात्काळ याचा निर्णय किंवा तात्काळ मला ह्याची हे मिळावं, न्याय मिळावा.
प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.